छत्रपती संभाजीनगरच्या वैभवात भर घालणारे ब्रिटिश आणि निजाम काळातील स्थापन झालेले बलवंत वाचनालय एक शतकाचा प्रवास पूर्ण करत आहे. या ऐतिहासिक वास्तूला आज 106 वर्ष पूर्ण झालेत. औरंगपुरा परिसरात निजाम तसेच ब्रिटिश काळात 1 ऑगस्ट 1920 रोजी सर्वप्रथम हे वाचनालय उभारण्यात आले होते. या वाचनालयाला आज 106 वर्ष पूर्ण झाले आहे. या वर्धापन दिनानिमित्त अध्यक्ष दिलीप सारडा, कोषाध्यक्ष डॉक्टर सुभाष झवर तसेच संचालक विठ्ठल कदम आणि अच्युत भोसले यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. तसेच वाचनालयाच्या नवनवीन उपक्रमाबद्दल माहिती दिली आहे. ही अभ्यासिका वातानुकूलित असून या ठिकाणी जवळपास 11,000 वाचक वर्ग तसेच नियमित 3,000 वाचक आहे. या ठिकाणी बाल विभाग असून दिवाळीच्या सुट्टीमध्ये बालवाचक याचा मोठा लाभ घेतात. दिवाळी अंक वर्षभर वाचकांना उपलब्ध करून देण्यात येतो. वाचकांचा लेखकांशी संवाद साधला जातो. व्याख्याने आयोजित केले जातात, प्रदर्शने भरवली जातात. त्याचप्रमाणे काही शाळांसाठी तसेच कारागृहातील कैद्यांसाठी सुद्धा पुस्तके उपलब्ध करून दिली जातात. तसेच वृद्धाश्रमातील वृद्धांसाठी आणि शेतकरी कामगार वर्गासाठी साखळी पद्धत योजना राबवून त्यांना सुद्धा पुस्तके उपलब्ध करून दिली जातात. परंतु आजच्या तंत्रज्ञानाच्या मोबाईलच्या युगात वाचकांची संख्या प्रत्येक वाचनालयात कमी होत आहे, ही खंत मान्यवरांनी व्यक्त केली आहे.